प्रकरण एकोणचाळिसावे. विज्ञानाला ज्यूद्वेषाचं गालबोट. विख्यात जर्मन शास्त्रज्ञ फिलिप लेनार्डबद्दल आइन्स्टाईनच्या मनात नेहमीच प्रचंड आदर होता. एकोणीसशे पाच साल या दोघांसाठीही खूप महत्त्वाचं होतं. आइन्स्टाईनच्या त्या चमत्कारी वर्षामध्येच लेनार्ड नोबेल पुरस्काराचा मानकरी झाला. याच वर्षी आइन्स्टाईननं लिहिलेल्या फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट संदर्भातल्या निबंधाला लेनार्डनं पूर्वी या विषयावर करून ठेवलेल्या संशोधनांचा मोठा आधार होता. आइन्स्टाईननं लेनार्डचं हे ऋण नेहमीच उघडपणे मान्य केलं होतं. बर्नच्या या होतकरू शास्त्रज्ञाबद्दल तेव्हा लेनार्डच्याही मनात जिव्हाळाच होता. तुझ्यासारख्या गहिऱ्या बुद्धिमत्तेच्या विचारवंताला माझ्या संशोधनातून काही आनंद मिळतोय, याच्यासारखी सुखाची गोष्ट माझ्यासाठी दुसरी नाही, असं त्यानं तेव्हा आइन्स्टाईनला अगदी दिलदारपणे लिहिलं होतं. पण जनरल रिलेटिव्हिटीच्या सिद्धांतामुळे आइन्स्टाईनचं नाव दाही दिशांमध्ये दुमदुमायला लागल्यानंतर काय झालं कुणास ठाऊक. लेनार्डच्या मनातला सगळा जिव्हाळा जणू आटून गेला. आता तिथे उरला होता फक्त द्वेष. या द्वेषाचा विज्ञानातल्या मतभेदांशी काहीच संबंध नव्हता. तो होता आइन्स्टाईनच्या ज्यू असण्याशी. आइन्स्टाईनच्या प्रसिद्धीचा राग राग करणारा लेनार्ड एकटाच नव्हता. युद्धानंतर जर्मनीमध्ये ज्यूद्वेष नव्यानं उफाळून आला होता. युद्धानंतरच्या तहामध्ये जर्मनीची चांगलीच नाचक्की झाली होती. जर्मन मार्कची किंमत प्रचंड घसरली होती. अवघ्या जर्मनीची अन्नान्न दशा झाली होती. जर्मनीवर आलेल्या या संकटासाठी व्यापार उदिमात नेहमीच भरभराटीत असलेली ज्यू मंडळीच जबाबदार असल्याचं म्हटलं जायला लागलं होतं. साहजिकच आइन्स्टाईनवरही आगपाखड व्हायला लागली. त्याच्या सिद्धांतांना ज्यू विज्ञान, फसवं विज्ञान म्हणून हिणवलं जायला लागलं. असे आततायी विचार करणाऱ्यांचा जर्मनीवरचा प्रभाव हळूहळू वाढत चालला होता. लेनार्डसारखा विद्वान शास्त्रज्ञ आता या गटाचा म्होरक्या होता. बर्लिनमधल्या प्रतिष्ठेच्या विज्ञान सभांमधून, वृत्तपत्रांमधून तो आइन्स्टाईनच्या सिद्धांतांवर टीका करायचा. त्यामुळे आता सर्वसामान्य लोकांनाही आइन्स्टाईनच्या शोधांबद्दल शंका वाटायला लागली. एकोणीसशे चौदा सालच्या भीषण युद्धाच्या धुमश्चक्रीतही आइन्स्टाईननं आपलं चित्त किती शांत ठेवलं होतं. पण आता ही विखारी टीका त्याला सहन होईना. विज्ञानाच्या जगामध्ये धर्म, वंश यांचा संबंध यावाच कशाला? पण आता आइन्स्टाईनचं सगळं कर्तृत्व विसरून ही माणसं त्याला ज्यू हा एकच शिक्का मारायला बघत होती. हा देश सोडून पुन्हा कुठेतरी निघून जावं असं त्याला वाटायला लागलं. पण मोकळ्या, स्वच्छ मनांची, प्रगल्भ विचारांची कितीतरी माणसं जर्मनीत अजूनही होती. मॅक्स प्लँक, मॅक्स बॉर्न यांसारखे त्याचे कितीतरी मित्र त्याच्यामागे भक्कमपणे उभे होते. आइन्स्टाईननं जर्मनी सोडून जाऊ नये यासाठी त्याला वारंवार समजावण्याचा प्रयत्न या सगळ्यांनी केला. आइन्स्टाईन थांबला खरा, पण आता फार काळ आपण इथे राहू शकणार नाही हे त्याच्या लक्षात आलं होतं. या काळात जर्मनीमध्येच नव्हे तर अवघ्या जगभरातच वंश आणि धर्म यांवरून ज्यूबांधवांना वेठीला धरलं जात असल्याचं त्याला दिसत होतं. आणि आपल्या या धर्मबांधवांबद्दल त्याला कधी नव्हे इतकी कणव नकळत वाटायला लागली होती. कर्मकांडांचा त्याला अजूनही तितकाच तिटकारा होता. तो नेहमीच राहिला. पण ज्यू धर्माच्या अंतर्यामी वसणारं ईश्वराचं निराकार रूप आइन्स्टाईनला उदात्त वाटायचं. याच उदात्त विचारांच्या धाग्यानं आपण आपल्या धर्मबांधवांशी जोडले गेलो आहोत असं त्याला वाटायला लागलं. अशात एक दिवस ब्रिटनमध्ये राहणारा आइन्स्टाईनचा जुना मित्र डॉक्टर शायम वाइजमन त्याच्या दाराशी उभा राहिला. वाईजमन हा जगभरातल्या झायोनिस्ट म्हणजे ज्यू धर्मियांना एकत्र आणणाऱ्या संघटनेचा अध्यक्ष होता. वेगवेगळ्या देशांमधून सतत पिटाळल्या जात असलेल्या ज्यूसाठी एक हक्काची भूमी हवी असं त्याचं म्हणणं होतं. त्याला जेरुसलेममध्ये ज्यूसाठी हिब्रू विद्यापीठ सुरू करायचं होतं. त्यासाठी पैसे जमा करण्यासाठी त्यानं अमेरिकेचा दौरा आखला होता. आईन्स्टाईनच्या करिश्म्याचा आपल्या कार्यासाठी उपयोग होईल असं त्याला वाटत होतं. एरवी कोणत्याही धर्मवंशाच्या ओळखीपासून दूर राहणाऱ्या आईन्स्टाईननं यावेळी मात्र विद्यापीठासाठीही मदत करण्याचं स्वीकारलं आणि मार्च महिन्यात एल्साबरोबर तो अमेरिकेला जाण्यासाठी रवाना झाला.